हाय, हॅलो, नमस्कार. मी दीपाली माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. तर गुड मॉर्निंग सगळ्यांना. सगळे कसे आहात? सगळे मजेत असेल, आनंदी असेल, तसेच स्वस्थ असेल आणि असायलाच पाहिजे अशीच मी बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. सकाळपासून ब्लॉगची सुरुवात करीत आहे. तर आता मी थोडा भाज्या वगैरे चिरायला घेतलेल्या आहे, कारण मला अपेक्षाचा टिफिन बनवायचा आहे. तर टिफिनमध्ये मी तिला शिमला मिरचीची भाजी देत आहे. तर तिच्यासाठी सकाळी म्हणजे थोडीशीच भाजी बनवत असते मी, बाकी सगळी भाजी जी असते ती नंतर बनवत असते. तर तिच्या टिफिनपुरतंच मला शिमला मिरचीची भाजी करायची होती. तर तेच थोडं शिमला मिरची, टमाटर आणि आलू हे चिरून घेतलं मी आणि फोडणी टाकलेली आहे भाजीला. फक्त जिरं आणि टमाटर याच्यामध्ये फोडणी देत असते मी, बाकी कांदा वगैरे असं काही घालत नाही मी त्याच्यामध्ये. तर सिंपल अशीच भाजी फोडणी टाकत असते. तर भाजी झाली, म्हणजे थोडीशी भाजी असते तर लवकरच शिजते. तर भाजी झाली आणि त्यानंतर मग मी चपात्या करायला घेतल्या. तर अपेक्षाला मी टिफिनवरनं फुलके करून देत नाही, तर तेलाच्या चपात्या करून देत असते, म्हणजे त्या छान नरम राहतात. तुपाच्या वगैरे द्यायच्या म्हटलं की कसं ते गरम गरमच छान वाटते, नंतर थंडी झाली की अजिबात चांगली वाटत नाही तुपाची वगैरे चपाती, म्हणून मग तेलाच्याच मी तिला ना चपात्या करून देत असते. तर मुलं तिकडे रेडी होत आहे, तर त्यांना आता दूध वगैरे देऊन दिलं मी. आणि त्यानंतर मग बदाम रात्री भिजत घातले होते त्यांच्यासाठी, तर तेच मग मी साल वगैरे काढून देत होती. तर अपेक्षाला आपल्या समोरच हातात देऊन खायला लावावं लागतं, नाहीतर ती अजिबात खात नाही. आणि बरोबर एकच बदाम ती खात असते, त्याच्यावर अजिबात खात नाही. आणि मग सक्षम तिला घेऊन गेला होता शाळेला. तर थोडा रिमझिम असा पाऊस सुरू होता, म्हणून छत्री वगैरे सोबत नेली होती त्यांनी. आणि मग दुपारच्या जेवणामध्ये मी गवाराच्या शेंगाची भाजी, चपाती, डाळ भात वगैरे केला होता. तर आता सक्षम आला होता ट्युशनवरनं, तर जेवण वगैरे करून मग तो कॉलेजला निघाला होता. त्यानंतर मग मी आपली पूजा वगैरे करायला घेतली. तर पूजा वगैरे झाली माझी.
सगळी कामे झाली आहे आता, देवपूजा, घरातील सगळी आवराआवर, स्वयंपाक वगैरे. तर आज मला गौराई टाकायची आहे, तर आता त्याच्यासाठी मला माती वगैरे आणायला जायचं आहे. तर आता तेच घेऊन येते आणि मग गौराई टाकते. रात्री गहू वगैरे मी भिजत घातले होते आणि जे परडं वगैरे असते ना ते सगळं काढून वगैरे ठेवलेलं आहे मी. तर चला आधी माती घेऊन येते आणि पहिले गौराई टाकून घेते. चला माती वगैरे घेऊन येते मी आता आणि छान गौराई वगैरे टाकते.
तर काही काही सीताफळांचा साईज वाढलेला आहे आणि काही काही ना छोटी आहे अजूनही छान, काही काही लहान आहेत बघा. व्हायची अजून मोठी ती. या झाडाखाली ना इथे थोडीशी माती आहे, हीच आता मी काढून घेते.
तर मग माती घेऊन आली होती मी. तर कंपाऊंडच्या बाहेर बघितली मी माती, पण जशी पाहिजे तशी माती नव्हती, कारण जिकडे तिकडे आता ना सगळं हिरवंगार झालेलं आहे पावसामुळे. तर मग खाली ना झाडाखालीच थोडी माती होती, तर तीच मी घेतली, पण त्यात ना थोडी रेती मिक्स होती. तर म्हटलं चला याचीच मी टाकून बघते गौर कशी निघते. तर तीच माती मग मी वर घेऊन आली होती आणि गहू ना रात्रीच भिजत घातले होते मी, तर छान भिजले होते ते. तर मग परड्यावर ना पांढऱ्या धाग्याने असे 5-10 असे वेढे घेत असतात, तर तेच मग मी घेऊन ना धागा त्याला गुंडाळून घेतला असा. तर त्यानंतर मग त्याला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं, म्हणजे गौर पेरण्याआधी हळदी कुंकू वगैरे टाकत असतात, तर तेच मग टाकून घेतलं आणि मग गौर पेरायला घेतली मी. तर सुरुवातीला ना मातीची एक लेअर घेणार आहे, म्हणजे एक फेरा जसं, पण पूर्ण नाही, थोडी जागा सोडणार आहे मी. म्हणजे मग जेव्हा काजळ तीजच्या दिवशी म्हणजे हरितालिकेला पूजा वगैरे करताना तिथे हळदीची आपण पिंड वगैरे करून ठेवत असतो, तर थोडी जागा मी तिथे मोकळी ठेवली आणि मग बाजूला सगळी माती वगैरे टाकली आणि त्यानंतर एक लेअर घेतल्यानंतर मग गव्हाची एक लेअर त्याच्यावरून मी टाकून घेतली छान, आणि परत मग माती आणि परत गहू, असं मग मी 5 वेळा ती सगळी ना गौर छान पेरून घेतली.
थकली का?
तर अपेक्षाही शाळेतनं आली होती, तर झुल्यावर बसून ती इथेच मग माझ्यासोबत थोडा वेळ बोलत बसली होती. तर मी ना अपेक्षासाठी पण एक गौर टाकलेली आहे. मी तेव्हा व्हिडिओ घेतला नव्हता, पण आहे, मी नंतर दाखवणार तुम्हाला हरितालिकेच्या दिवशी वगैरे ती निघाल्यानंतर छान. आणि अजून एक ना टोपलीत पण टाकलेली आहे मी.
तर सक्षमही कॉलेजमधनं आला होता आणि येता येताना मध्ये त्याला पाऊस लागला होता चांगला जोराचाच, त्यामुळे थोडी बॅग वगैरे त्याची ओली झाली होती. तर तेच मग तो बुक्स वगैरे काढून ठेवत होता त्यामधले. तर गुड इव्हनिंग सगळ्यांना. आणि आता संध्याकाळ झालेली आहे, तर तेच आता मग देवाजवळ वगैरे मी दिवा लावून घेतला आणि त्यानंतर मग तुळशीजवळ वगैरे पण दिवा मी लावून घेतला. कारण ना जसं आपण सकाळी पूजा वगैरे करतो तर घरात खूप छान वाटत असतं, प्रसन्न वाटतं. त्याचप्रमाणे संध्याकाळी देखील छान तुळशीजवळ वगैरे दिवा लागला, देवाजवळ वगैरे दिवा लागला की खरंच खूप छान वाटतं, एकदम प्रसन्न वाटायला लागतं घरामध्ये छान. तर दिवा वगैरे सगळं लावून झालं आणि त्याच्यानंतर आता मग मी स्वयंपाक करायला घेतला. तर स्वयंपाकामध्ये अगदी साधा सिंपल स्वयंपाक आहे आज माझा. तर मला आज ना वरणातले फळं करायचे होते, तर तेच मग मी डाळ वगैरे मांडवून दिली आणि मग त्यासाठी लागणारे सगळ्या भाज्या वगैरे कट करून घेतल्या आणि नंतर मग ना कणिक वगैरे मळून घेतली होती. त्यानंतर मग वरणाला फोडणी वगैरे दिली आणि ते सगळं मळलेल्या पिठाचा ना छान पोळी लाटून या पद्धतीने मी ते वरणातले फळं केले होते. तर काही भागांमध्ये याला शेंगोळे देखील म्हणतात, तर तुमच्याकडे याला काय म्हणतात ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. छान चिंच वगैरे टाकून गूळ वगैरे टाकून केले होते, आंबट गोड असे खूप छान झाले होते. तर रात्रीच्या वेळी माझ्याकडे अधूनमधून बनत असतात, ते आवडतात सगळ्यांनाच माझ्याकडे. तर इकडे अपेक्षा ना थोडं प्रोजेक्ट नाही, ती काहीतरी ॲक्टिव्हिटी करत होती, म्हणजे शाळेत वगैरे नाही न्यायचं होतं तिला, तो कार्डबोर्ड होता तिला दिसला आणि काही तिच्याजवळ क्ले वगैरे होते तर ती करत बसली होती. काही मंडाला आर्ट वगैरे काहीतरी करायचं होतं वाटते तिला. तर अजून पूर्ण झालेलं नाही, अर्धवटच आहे. जेव्हा पूर्ण होणार तेव्हा दाखवणार मी तुम्हाला. तर मग जेवणं वगैरे झाली आमची सगळ्यांची आणि नंतर मग ना ओटा आवरायला घेतला मी. भांडे झाले होते माझे, भांडे वगैरे घासून घेतले जेवण झाल्यानंतर आणि मग ओटा वगैरे सगळा क्लीन करून घेतला, कारण छान रात्री सगळं पुसून वगैरे क्लीन करून झोपलं की छान ना आपल्याला झोपही छान लागते. कारण मग सकाळी उठल्या उठल्या जेव्हा किचनमध्ये येतो तर अगदी फ्रेश वाटतं छान बघितलं की, आणि किचनमध्ये काम करण्याचीही इच्छा होते. तर चला आता रात्री थोडं केसांना मसाज करायची होती मला, छान केसांना तेल वगैरे लावून घेणार, कारण उद्या पोळा आहे तर मला केस वगैरे पण धुवायचे आहे छान. तर आता केसांना तेल वगैरे लावून छान मसाज करून घेते. तर चला इथेच आता ब्लॉगचा एंड करते. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडला असल्यास नक्की एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.